हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Chronic. क्रॉनिकचा मराठीत अर्थ जुनाट, जीर्ण, दीर्घकालीन, चिवट, तीव्र, गंभीर, पुन्हा पुन्हा उद्भवणारा किंवा भेडसावणारा, चिघळणारा, चिरकालीन किंवा फार जुनी सवय असलेला होत आहे. क्रॉनिकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is suffering from chronic asthma. दुसरा वाक्य आहे, There is a chronic shortage of teachers. तिसरा वाक्य आहे, Arthritis is a chronic disease. चौथा वाक्य आहे, The acting was chronic. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.